तर शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज मी आलो आहे मामाच्या गावाला. तर आता सकाळचे 7 वाजून 7:30 वाजले ते. तर आम्ही जातो आहे आता. आता मी जातो हरभरा आणायला. हरभरा म्हणजे आमची आता एक उळ्याची पार्टी, उळा भाजून तो मस्त चवी चवीने खाणार आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे उळा भाजून, आपला हरभरे भाजून उळा केला जातो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी सगळं दाखवतो आज. मी नेमकी जे महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर आहे ना, कळसुबाई शिखर, त्याच्या नेमकी पायथ्याला आलो आहे. तर ती कळसुबाई सर्व पर्वतरांग आहे ना, ती तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो. हे कळसुबाई शिखर, त्यानंतर अलंग मलंग कुरंग हे सगळे किल्ले ते त्याच्या नेमकी पायथ्याला माझ्या मामाचं घर आहे. तर तुम्हाला सगळं दाखवतो मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो किल्ले. तर जे तिकडून बघा तो सूर्य उगवला आहे ना, ते कळसुबाई शिखर आहे. त्यानंतर आणि हा कांचा आहे?
तो शिंदोळा, अलंग मलंग कुरंग.
थांब थांब, शिंदोळा हा का?
तो कुरंग आहे, ते पहिला पहिला कुरंग आहे.
हा कुरंग किल्ला आहे. त्यानंतर अजून कोणता?
अलंग मग मलंग.
अलंग मलंग आणि कुरण असे तीन किल्ले ते असे एका पाठोपाठ एक. त्यानंतर तर नमस्कार मित्रांनो, जेव्हा सूर्यास्त होत आहे तेव्हा सूर्यफूल उमटत आहे, म्हणजे त्याच्यावर सूर्यफूल टवटवी येते, ते तुम्हाला दाखवतो. इथे सूर्यफूल ती नेमकी सूर्य उगवण्याची वेळ झाली. तर बघा हा सूर्यफूल, हा सूर्यफूल पण उगवला आहे.
इकडे आहे ना, इकडे.
कुठे?
ते पण असं.
बघा मित्रांनो, सूर्यफुलं तिथं सूर्यास्त व्हायचे असले का सूर्यफुले उगवतात. तर बघा हे सूर्यफुलं सर्वांनी बघा किती सुंदर आहे ती. तर चला आता इथं थोडीशी मसूर आहे, तर आम्ही चाललो आहे हरभरा आणायला, गोळा करायला. तर बघा हा शिंदोळा किल्ला आहे आणि तिकडे अलंग मलंग कुरंग हे एका पाठोपाठ एक किल्ले ते. तर बघा ही सह्याद्री पर्वत अतिशय सुंदर एकदम. आता हे जो सूर्य उगवलाय हा कळसुबाई शिखरावरून सूर्य उगवलाय. तर चला मित्रांनो जातो. देवांशान खंडू चालाय, देवांचा मामा. चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता हो हरभरा आणायला. अरे आहे का नाही हरभरा पण तिकडे?
हा हरभरा आहे ना.
आहे का?
हा.
तुम्ही केलता का नाही?
हा, इथे पेरलंय ना.
पेरलंय का?
हा.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही जातो हरभरा उपटितो आणि मग उळ्याची पार्टी करतो मस्तपैकी.
इकडं मामाच्या गावाला आलो आहे, त्याच्यामुळं काय आज एकदम फ्री आहे मी. त्याच्यामुळं आता जसं टाईम भेटेल तसं व्हिडिओ बनवणार आहे. फार निळा नाही का रे?
म्हणजे असंच जाते ना थोडं आहे नाही.
तर बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला हा हरभरा आहे. तर उळ्यासाठी एकदम निळागार हरभरा घ्यावा लागतो, कारण त्याची चव वेगळीच राहते, तुम्हाला तर माहीतच असेल. तर आता इथं देवांशला ठेवतो आणि हरभरा उपटतो. तर बघा मित्रांनो, कुत्र्याचा पिल्लू आलाय. देवांश, <laughs> देवांश घाबर राहिला इथं, घाबर सुटलाय देवांश. हे. बघा किती छान पिल्लू आहे कुत्र्याचं. देवांशला बघा किती मजा आली कुत्र्याचा पिल्लू पाहून. मजा आली का बा? हा, मजा आली. अरे काय नाही करते काय, तो घाबर राहिलाय, लहान आहे त्याच्यामुळं. नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या हे जे शेतात जे कडधान्य लावले ते, तर कडधान्यांची राखणी करण्यासाठी आम्ही कुत्रे पाळतोय. तर आदिवासी भागात बहुत करून प्रत्येकाच्या इथे कुत्रे राहतात शिकारीसाठी. तर आमच्याकडे पण हा कुत्रा आहे इथं, मामाच्या इथं. बघा यो. तिकडं नको जाऊ रे, तिकडं नको जाऊ. चला मित्रांनो, आता आमचा, नमस्कार मित्रांनो, आता खंडूने हरभरा उपटायला सुरुवात केली. हा हरभरा निळा निळा हरभरा, खंड्या निळा निळाच उपटा का, म्हणजे चवीला चांगला राहते. तर आता हा हरभरा, भाऊ अय काय आहे? तसाच खातो का तू? जाऊ इकडे, जाऊ इकडे. तर नमस्कार मित्रांनो, आता हरभरा उपटितो आणि मग पोळा करायला आम्ही निघून जातो. थोडासा उपटलाय, मी पण थोडासा उपटितो नाही का. म्हणजे किती उपटायचे बास का अजून? हा बोल ना काय तरी. बघा मित्रांनो, निळा निळा एकदम जो निळगार हा, बघा मित्रांनो, जे निळा निळा हरभरा आहे ना, तोच खायला एकदम चविष्ट लागते. त्याच्यामुळं हरभरा उपटताना कधी उळ्याची पार्टी करायची असली तर नेमकी निळा निळा हरभरा उपटायचा. तर देवांश तिकडे एकटाच बसलाय, जा चाल.
खंड्या, झाला का उपटून हरभरा?
हा, झाला, उपटून झाला.
हा का? आता मग काय करायचं इकडून जाऊन?
आता इकडनं गेलो.
दिवायला लागेल का त्या?
नाही, बाजायला लागेल.
बुजायला लागेल का?
गवताच्या पेंड्या घ्यायच्या.
हा.
त्याच्यावरती ठेवायचा, मग भाजायचा.
हा का?
हा.
बर, मग आता बुजून झाल्यावर लगेच खायचं ना?
लगेच खायचा.
मग मित्रांनो, गरम गरम खाल्लं ना लय चांगलं लागत आहे, नाही का?
चवदार लागतोय गरम गरम खाल्ल्यावर.
हां हां. तर आता आमचा हरभरा बिरभरा उपटून झालाय, आम्ही चाललोय आता. मग आता सगळी ऋषाली ते आहेत ना तिकडे?
हा, ऋषाली आहेत ना.
ऋषाली आहे. आता ऋषाली ना आम्ही सगळे हरभरा.
हरभरा जरा जास्त झाला, उरला तर देऊ तुम्हाला पण.
<laughs> जास्त जास्तच झालंय पाहुणं, त्याच्यामुळे जास्त गड्या ना कुठलाय. काय देवांश, तू बोलत का? हा हा, देवांश बोलत आहे पा थोडं थोडं.
चला पब्लिक, मग आता बुजूया.
मग आता बुजवतो आणि मग या उळा खायला. मित्रांनो, आता आम्ही उळा घेऊन, हरभरा घेऊन इथं आलोय घरापाशी. तर आता काड्या मोडू राहिला खंड्या. खंड्या, काड्याने बुजेलच का?
हा, मग बुजल ना. काड्याने पेट जर जात आहे.
हा का?
हा, गवताने लगेच विझून जाते ना, त्याच्यामुळे मग थोडं काड्या असल्या म्हणजे कसं गवत आहे पण आणि पण थोडं काड्या पाहिजेलच.
हां हां हां. चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी उळा बुजणार आहे. सर्वांनी या खायला, नाही का? उरला तर खंड्या म्हणतो, उरला तर देतो तुम्हाला. आणि खंड्या, उरलच काय?
हा, मग उरल ना, भरपूर आहे.
काय माहीत नाही, आम्ही अजून खालाच नाही, त्याच्यामुळं या वर्षी तर खालाच नाही. ये ना ऋषाली इकडं. मला ही ऋषाली पाहिजे का? ऋषाली मामाच्या गावाला आले नेमकी. इकडे ग, ये ना. बघा ऋषाली, हा बा ऋषाली आली. काय ऋषाली, उळा खायचे का नाही? खायचे? बघा मित्रांनो, ऋषाली आले. ऋषाली म्हणते उळा खायचे. आंघोळ केली का?
नाही.
नाही? कधी करशील? जोरात तयारी चालू आहे, नाही का? तर मित्रांनो, आता आमची उळा बुजायची जोरात. खंड्या, जोरात तयारी नाही?
जोरात तयारी आहे आता.
हा का? खाली खाली गवत टाकले का?
खाली गवत टाकला थोडासा.
हा.
मग आता सुरुवातच करायची, थोडं काड्या मोडू बारीक बारीक.
हां हां. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा उळा म्हणजे हरभरा भाजला जातो आणि त्याचा उळा बनवला जातो, त्याची पार्टी. आणि ऋषाली, लवकर पेटी आण.
आण ना.
ऋषाली रुसले का काय झाले?
आंघोळ का नाही केली?
उळा बुजायला आम्ही सुरुवात करतोय. इथं छोटीशी धुनी पेटवली, याला धुनी म्हणतात आमच्याकडे. तर आता खंडू जळशील बरं का हळूच. बघा मित्रांनो, अशा प्रकारे उळा भाजला जातो.
म्हणजे जळशील हळूच.
नाही, नाही.
खूप रिस्क राहते, परंतु दररोजचा दरवर्षाचा आम्ही आदिवासी भागात राहतोय, त्याच्यामुळं आम्हाला आहे ना ही सवयच असते.
तुम्ही पण असे करू नका, नाही तर मग
तुम्ही करू नका मित्रांनो, तुम्ही करू नका, कोणाला ती नॉलेज नसते. आम्ही आदिवासी असल्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्ट म्हणजे कोणतीच गोष्ट सांगायला लागत नाही. तर अशा प्रकारे हा ओळा भाजला जातो. हा ओळा भाजला का सगळे बसून आम्ही इकडं स्वामीन ते आहे ते देवांश इकडं ऋषाली बसले बा, ऋषाली देवा तर गौरी, सॉरी गौरी, गौरी आहे तिकडं. ती आज उळ्यासाठी शाळेतून गेली नाही. म्हणा उळा भिजणार ते. ती आज नेमकी आज शनिवार होता ती. ती काय आज दहावीचा, ती दहावीला आहे, दहावीचा सेंड ऑफ आहे, पण ती काय शाळेत गेली नाही, कारण आम्ही आलतो लय दिवसानं, त्याच्यामुळं मग काय ती गेली नाही शाळेत.
सेंड ऑफ टाकू ना उळा.
आता ती उळा खाऊन खुश होणार आहे आता. तर बघा ऋषाली बघा कसे चिंतावले इथे. ऋषाली नेमकी का नाही बोलत तू आज? तर बघा मित्रांनो ऋषाली, ऋषाली का नाही बोलत ग? <laughs> ऋषाली, ऐ मामा रागवले काय? हा, तिच्या मामाचा राग आलाय तिला ना. बोल ना, का आंघोळ नाही केली?
ती झोप नाही झाली वाटतं.
झोपच नाही झाली काय? मित्रांनो, ऋषाली आज लय नाराज आहे. ती पण शाळा बुडून आली हा. आज शाळा तिची बुडली आणि सर उद्या तिला, उद्या सुट्टी आहे, परवा तिला घरी नाही येतील सर. शाळेला नाही गेले का आज? हा, मामाच्याकडे जायचं म्हणून शाळा बुडून आली ती आज. मामाच्या इकडे जायचा आनंद वेगळाच असतो, त्याच्यामुळे ती आहे ना शाळेतून पळून आली, पळून. बरोबर. मित्रांनो, अशा प्रकारे उळा भाजला जातो, म्हणजे हरभरा भाजला जातो. तर एकदम रिस्की काम आहे ते, कोणालाही जमत नाही. खंड्या, तुला कसं काय जमत आहे?
मग.
हा?
जमतं तसं.
खंड्या एकदम एक्सपर्ट आहे का कोणत्याही कामामध्ये. हा ऋषालीचा मामा आहे, आम्हाला देतोय उळा भुजून. पाहुणेले पाहुणसार उळा, उळाच का खंड्या?
हा, मग आता लय लेट आले रात्री.
हा सीझन आहे मस्तपैकी उळा ओंब्या खायचा. यानंतर उन्हाळ्यात भरपूर इकडं जांभळ्या आंबळ्या राहतात का खंड्या?
हा, राहते ना भरपूर.
तर रानमेवा, तोरणं भरपूर राहते ती उन्हाळ्यात. आम्ही सगळे येऊ इकडं खायला, नाही का?
तुम्ही पण या.
हां, तुम्ही पण या सगळे. नमस्कार मित्रांनो, आता हा उळा भुजून झालाय, हरभरा भुजून झालाय का आता आम्ही खातो चावी चावीना, लय टेस्टी लागत.
गरम गरम लय भारी लागतो, एकच नंबर.
हां. पटापट खाय खंड्या, संपून जाय.
चल,
चल, चल ना, तुला नाही यायचं का? चल ना.
कोण द्या.
देतो इकडं, चल. नमस्कार मित्रांनो, आता ऋषाली पण आली. तिला एक चव लागली ना, तोंड दिलं नाही पण.
ए, इस्ते.
बस, चल इथं. बस. तर या मित्रांनो, उळ्याची पार्टी अशी राहते, एकदम चवदार.
तुम्ही ये ना, तुला नाही खायचं का? का?
मी नाही खात.
तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खंडे बस का बस.
काय ते दाखव ना.
काय दाखवतो ह्यातला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे
अशा प्रकारे हा उळा.
बोल ना, असं म्हणते का?
तुम्हाला जमत आहे.
तर मित्रांनो बघा, खंडे दाख, बोल तर काय तरी. हा उळा उळा धर ना, धर धर. आखडून साफ करून, दिसतंय का? साफ करून असा सुपाटात घ्यायचा आणि मग चावा चावाना खायचा. सगळी खाऊ राहिले आम्ही आता इथे. जर तुम्ही तिकडे ठेवू तर.
तर बाकीचा पाकडा तर राहिलाय. तर आता आम्ही खाऊ राहिले, धुर पण लागू राहिले.
बघा ऋषाली मित्रांनो, ही ऋषाली तुम्ही ओळखीत असेल हिला. लय दुसऱ्याच्या कोणाशी बोलत नाही, पण लय तिला ओळखीची माणसं आहे. लय टमाटा.
खाता येते का बाई?
खाताय का? हा, सालपा नको काढू. तर बस, चला.
शेळीच्या लेंडा खाल्ले होते त्यानं मंगाशी.
<laughs> तर या मित्रांनो उळा खायला. तर आजचा हा व्हिडिओ आम्ही मामाच्या गावाला आलतो. ऋषालीचा पण मामा आहे, मा पण मामा आहे, त्याच्यामुळं माझ्या सासरवाडीला आलतो. तर सकाळी सकाळी उळ्याची पार्टी केली आम्ही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. सो मी आज <laughs> शाळा कुठे राहील. चला, धन्यवाद, बाय.